नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
मुलांनी पुस्तकांबरोबर मैत्री करायला हवी, कारण पुस्तकच हे आपल्याला जीवनात सुखदुःखात मोलाचे मार्गदर्शन करतात. शिक्षण हे आजची गरज आहे. आपण शिकलात तर आपले परिवार शिकल्यासारखे होईल. शासनातर्फे देण्यात आलेल्या गणवेश व पुस्तकांचे योग्य असे वापर आपण वर्षभर केले पाहिजे. शिक्षणाशिवाय जगणे शक्य नाही, असे प्रतिपादन मनपा मुलांची मराठी केंद्र शाळातर्फे आयोजित नवगतांचे स्वागत कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून कला शिक्षक फैयाज शेख यांनी मुलांना मार्गदर्शन केले.
माणसाला सुखी समाधानी राहण्यासाठी शिक्षण एकमेव साधन आहे. जे चांगलं शिकल तो आयुष्यामध्ये मोठ्या पदावर जाईल आणि तो चांगली उत्पन्न किंवा कमाई त्याला मिळेल. तर आपल्या सगळ्यांचा उद्देश हेच असला पाहिजे की मी मोठं झाल्यानंतर खूप सारे पैसे कमवल, माझ्या आई वडिलांना आणि माझ्या देशाला मी प्रगतीपथावर नेल, सुखात ठेवल आणि माझ्या देशाची आरोग्याची काळजी मी घेण्यासाठी शिक्षण घेणार, इंजिनियर, डॉक्टर होणार, असं आपल्या समोर ध्येय ठेवलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, आपण दरवर्षी जयंती पुण्यतिथी साजरी करतो मोठमोठ्या नेत्यांची. त्यांचा आदर्श घेताना आपण त्यांना म्हणतो की त्यांनी शिक्षण कसं घेतलं, बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण कसं झालं, त्यांनी किती तास अभ्यास केला, ते किती हुशार होते, या गोष्टी आपल्याला पुस्तकातल्या ज्ञानातून माहिती होतं. सावित्रीबाई फुलेंचं आहे, ज्योतिराव फुले आहे, हे कसे होते, त्यांनी काय काय केलं, समाजात सुधारण्यासाठी त्यांनी काय काय प्रयत्न केला, हे सगळं शिक्षणातून झालंय.
नवगतांचे स्वागत करताना शाळेच्या पहिली ते सातवीच्या मुलांना पुष्पगुच्छ, पुस्तक, गणवेश व खाऊ देऊन त्यांचे आनंदात स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक रेहाना नदाफ व पालक रुबीना शेख उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राहुल नवले यांनी तर सूत्रसंचालन आप्पासाहेब ककमारे, आभार रंजना गायकवाड यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धोंडू पिंगळे, अश्विनी जवळगे, संध्या जाधव, रामेश्वरी बेरुनगी, प्राणेश त्रेमल यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास पालक व विद्यार्थी उपस्थित होते.